हॅलो.
हॅलो.
हा सर, विजय लहाने बोलतो बा, वंचित बहुजन आघाडीचा युवा जिल्हा अध्यक्ष, जालना.
हा, बोला ना.
काही नाही सर, ते रमाबाई आंबेडकर जयंती आहे ना, त्या संदर्भामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये म्हणजे बदनापूर तालुका असन, आपला जाफराबाद असन, अंबड असन, घनसावंगी असन, परतूर असन, जालना असन, इथं लोक परमिशन मागायला आपल्या 3 दिवसापासून जातात.
हम्म हम्म. हम्म हम्म.
तर ते पोलीस स्टेशनमध्ये असं म्हणलं जातं, डीजे लावला तर गुन्हा दाखल होईल.
म्हणजे डीजे तर अलाउड नाही आहे ना. डीजे हो लागला तर होईल दाखल गुन्हा.
सर, थोडा कमी आवाजामध्ये डीजे वाजवतात लोक.
नाही, ते कमी कधी होत नाही. एखाद बॉक्स आहे तर परवानगी भेटू शकते, त्यामध्ये मी सांगू शकतो. पण जर डीजे लावला तर होईल कारवाई.
हो ना सर, आता हे लग्न कार्य सगळे डीजे चालू आहे सर.
केला ना, काल पण कारवाई झाली आहे. 2-3 डीजे लावला आपण रात्री.
लग्नात चालू आहे, आता उद्या महापूर.
नाही, लग्नात लावला ना, बोललो तुम्ही तुम्हाला. कालच लावला 3 डीजे शहरामध्ये.
हो ना सर, मग ते तसं प्रकार होणार. आता आमची जयंती एवढं आमची विनंती होती वंचितच्या वतीने.
नाही नाही, कोणी कोणी डीजे बद्दल एकदम झिरो टॉलरन्स आहे.
आम्ही आता सर.
आपण गणपतीमध्ये पण टॉलरेट केला नाही.
बरं.
तर एकदम तुम्हाला जर पाहिजे तर मी 2 बॉक्स साठी बोलू शकतो की 2 बॉक्स लावला तर आपण कारवाई करणार नाही, तेवढा मी सूचना तुमच्यासाठी देऊ शकतो.
हो ना सर, पण आता म्हणजे
पण जर डीजे लावला तर कारवाई 100% होणार.
नाही, आम्ही कमी आवाजामध्ये वाजवतो, पण लागला आम्ही ऑफिस.
नाही ना भाऊ, होत नाही ना तसं.
आता सर.
मी पण काही नवीन नाही ना, मला पण एवढे वर्ष झालेले ना.
नाही नाही. नाही नाही सर.
तुम्ही 2 बॉक्स साठी बोला, मी 2 बॉक्स पर्यंत कोणी कारवाई करणार नाही याची मी तुम्हाला शब्द देतो. पण त्याचे पुढे जर केला तर कारवाई होणार आहे.
बरं बरं सर. आम्ही SP साहेब, आम्ही आपल्या ऑफिसला आलो होतो आता शिष्टमंडळ बरं का, आणि आपल्याशी बाळासाहेब आंबेडकर बोलणार होते.
हम्म, हम्म. हा, द्या ना, मी बोलतो ना सर.
तर मग आपल्या ऑफिसला नाही ना आता सध्या, मग कसं बोलू सर आता?
मी थोडा बाहेर आहे, मी थोडं कामामध्ये बाहेर आहे.
हा, आता म्हणजे साहेब विना, म्हणजे साहेब म्हणे की मी बोलतो SP साहेबाशी, आपल्या जिल्ह्यामधला विषय होता सर आमच्या जालन्याचा.
हा हा, नाही पण ते त्याच्याबद्दल एकदम स्ट्रिक्ट पॉलिसी आहे. तुम्ही सांगा साहेबांना.
बरं सर.
आम्ही 2 बॉक्स, मी तुम्हाला शब्द देत आहे ना, 2 बॉक्स मध्ये तुम्हाला कारवाई नाही होणार. मी प्रत्येक PI ला तसा मेसेज देतो है ना.
बरं सर.
पर जर तो म्हणजे केला तर कारवाई करावी लागणार, काय की ते
ठीक आहे सर. नाही नाही, ठीक आहे ना, जेवढं काय असेल तेवढं परमिशन देऊन तेवढं तेवढं सांगा सर PI साहेबाला.
yes येस, मी साहेबांना सगळ्यांना बोलतो.
आम्ही तुम्हाला कॉपरेट करतो, आम्हाला कॉपरेट करा सर.
बिलकुल 2 बॉक्स साठी तुम्ही तुमच्या लोकांना सांगा, पण त्याचे पुढे नाही गेले पाहिजे.
बरं sir. Okay sir. Okay sir.
ते पण तुमचा शब्द आहे म्हणून बोलतो, नाही काय झाला तर मी तुम्हालाच पकडणार.
Okay sir. Okay sir.
ठीक आहे ना.
ठीक आहे sir. Okay, thank you sir.
yes. हो.
Okay sir.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.